जिल्हा मध्यवर्ती कारागृह कळंबा येथील बंदीजनांना त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी तसेच त्यांच्या उपजत कर्तृत्वाला वाव देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. यावर्षीपासून बंदीजनांनी तयार केलेल्या कलात्मक वस्तू, खादीचे बेडशीट, हातरुमाल, जॅकेट, दिवाळी फराळाचे लाडू आदी वस्तूंची विक्री जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत सुरू झाली आहे. या उपक्रमाअंतर्गत कुंभारवाडी येथे भव्य शोरूमची स्थापना करण्यात आली असून येथे वर्षभर विक्री सुरू राहणार आहे. या शोरूमच्या शेजारीच टू व्हीलर आणि फोर व्हीलर सर्व्हिसिंग सेंटरही सुरू करण्यात आलं असून अत्यंत माफक दरात आणि दर्जेदार सेवेच्या जोरावर या केंद्राला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. गाड्यांच्या स्वच्छता आणि सर्व्हिसिंगसाठी शब्दशः रांगा लागलेल्या दिसत आहेत. बंदीजनांमध्ये सुतार, लोहार, विणकर, कशिदा काम करणारे, पेंटर अशा विविध कौशल्यपूर्ण व्यक्ती असून त्यांची हातची उत्पादनं नागरिकांपर्यंत पोहोचवावीत आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे या उद्देशानं हा उपक्रम राबवला जात आहे. सामाजिक बांधिलकीतून या वस्तूंची खरेदी करावी असे आवाहन देखील समाजातील मान्यवरांनी केले आहे. या सर्व उपक्रमाचा आणि थेट विक्री केंद्राचा आढावा आमचे पत्रकार राजेंद्र मकोटे यांनी घेतला आहे.
नमस्कार, TVNXT Marathi वतीने आपलं सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळीत कोल्हापुरात विविध उपक्रम असतात, विविध संस्था उपक्रम चालतात आणि यातला हा उपक्रम जो आहे तो मध्यवर्ती कारागृहाच्या बंदीजनांनी उपलब्ध केलेल्या, निर्माण केलेल्या विविध वस्तूचा आहे. दो आखे बारात पिक्चर आपण सर्वांनी पाहिलेला आहे, जो सैनिकांना, बंदीजनांना, कैद्यांना सुधारण्यासाठी केलेला प्रयोग होता. त्याचीच एक प्रतिकृती या ठिकाणी बघता येते. या ठिकाणी परिपूर्ण गाव असं आहे, सुतार आहेत, गवंडी आहेत, यंत्रमाग आहेत, खाद्यपदार्थ आहेत आणि माझ्या हातात जो लाडू आता आहे तो हा महालक्ष्मीचा प्रसाद म्हणून इथं तयार होतो. या सर्व वस्तूंच्या विक्रीचे स्टॉल इथे या ठिकाणी आहेत आणि आपण सर्वांनी सामाजिक बांधिलकीमधून या वस्तू खरेदी कराव्यात आणि बंदीजनांनाही एक पुन्हा एकदा त्यांच्या पुनर्वसनासाठी आपलंही योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी करून या स्टॉलचं उद्घाटन केलेलं आहे. याच्या मागच्या बाजूला सर्व्हिस सेंटर ही बंदीजन चालवतात. हाही कोल्हापुरातील आणि आपला या जिल्हा कारागृहाचा एक वेगळा उपक्रम आहे. त्याचंही स्वस्तामध्ये आणि चांगल्या प्रकारे काम होतं, सेवा चांगल्या प्रकारे मिळतात. या सर्वाचा उपक्रमचा लाभ घ्यावा आणि कोल्हापूरचं एक विधायक वेगळेपण आहे, ही परंपरा या कारागृहानं या विविध वस्तूच्या स्टॉलमधून दिलेली आहे. दिवाळीनिमित्त काही नवीन वस्तू आहेत आणि कायमस्वरूपी या ठिकाणी दालन आहे. सर्वांनी भेट द्यावं असंच आणि खरेदी करावं असंच हे ठिकाण आहे. मी राजेंद्र मुकोटे, आमच्या सहकारी ऐश्वर्या जाधव पाटील यांच्या समवेत. धन्यवाद.